ही जी सॉफ्टवेअरची लाट आली आहे ना, त्यामुळे 28 वर्षांच्या वरचे मुलगे मिळणं आजकाल फार कठीण होत चालले, त्यांच्यातील एक म्हणाले. दुसऱ्या स्त्रीलाही या विषयात भरपूर रस होता. एकंदरीत संगीतापेक्षा उपवर मुलांचा विषय फार महत्त्वाचा दिसत होता. मला ते पाहून जरा धक्काच बसला. मग पहिली स्त्री आपल्या बोलण्याचं स्पष्टीकरण देत म्हणाली, आज एखादा मुलगा जेव्हा BE होतो तेव्हा तो साधारण 22 वर्षाचा असतो. त्याला लगेच एखाद्या सॉफ्टवेअर कंपनीत नोकरी लागते. साधारण नोकरीत 2 वर्ष झाली की त्याला परदेशी जाण्याची संधी येते. एव्हाना तो 25चा झालेला असतो. त्याचे वडील जर समजा बँकेत अधिकारी किंवा प्रामाणिक सरकारी नोकर नाहीतर प्राध्यापक असले तर त्यांनी आयुष्यभर कष्ट करून जेवढा पैसा कमवलेला नसेल तेवढा या मुलानं आत्ताच मिळवलेला असतो. मग आता सांग, त्याने या वयात लगेच लग्न करून आयुष्यात स्थिर स्थावर का होऊ नये? या स्त्रीनं परिस्थितीचं जे काही विश्लेषण केलं होतं, त्यावर जो काही तर्कशुद्ध विचार केला होता, त्याचं मला नवल वाटलं. या स्त्रीनं तर्कशास्त्राचे थोडे धडे घेतले तर ती स्वतः फार चांगली कॉम्प्युटर प्रोग्रॅमर होऊ शकेल. आपलं संभाषण कोणी गुपचूप ऐकते याची त्या स्त्रीला काहीच कल्पना नव्हती. त्यामुळे तिनं स्वतः उपस्थित केलेल्या प्रश्नाचं स्वतःच उत्तर दिलं. मग त्याचे आईवडील त्याच्यासाठी एखादी चांगली सॉफ्टवेअर इंजिनियर मुलगी बघतात. आजकाल म्हणे इंजिनिअरिंग कॉलेजात 50% मुलीच असतात. हल्ली काय इंजिनिअरिंग कॉलेज हे आर्ट्स किंवा कॉमर्स कॉलेजसारखं झालंय, त्यामुळे सॉफ्टवेअरची मुलगी मिळतेच. हे लग्न त्या दोघांच्याही दृष्टीने चांगलंच फायदेशीर असतं. परदेशात त्या मुलाला एकटं राहावं लागत नाही, घरचं अन्न मिळतं, काळजी घ्यायला आपलं माणूस असतं. शिवाय मुलीच्या दृष्टीनेही परदेशात राहायला मिळणं फायद्याचंच. त्यामुळेच जुन्या काळात लग्न व्हायची ना, तसे अलीकडे 25व्या वर्षीच मुलगी लग्न करतात. या स्त्रीला तिनं केलेल्या विश्लेषणाबद्दल पदकच द्यायला हवं असं माझ्या मनात आलं. आता त्या दुसऱ्या स्त्रीनं त्यावर आपलं भाष्य केलं. तिचा दृष्टिकोन आणखी वेगळा होता. ही सॉफ्टवेअरची लाट काही बाबतीत फार वाईट आहे, ती म्हणाली. त्यामुळे इतरांचं कसं नुकसान होतं पहा. आजकालच्या मुलींना इलेक्ट्रिकल इंजिनियर्स, मेकॅनिकल इंजिनियर्स किंवा डॉक्टर्सही नको असतात, कारण या मुलांना परदेशी जाण्याची संधी फारशी मिळत नाही. शिवाय त्यांचे पगारही तसे बेताचे असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना घरात काहीच मान नसतो. हे शेवटचं वाक्य ऐकून मला चांगलाच धक्का बसला.
त्याचं ती काय स्पष्टीकरण देते ते ऐकण्याची मला फार उत्सुकता वाटू लागली. तिचं पुढचं बोलणं ऐकून माझी निराशा नाही झाली. जर तो मुलगा परदेशी असेल तर तो 3 आठवड्यांसाठी सुट्टी घेऊन घरी येतो. येताना सगळ्यांसाठी किमती भेटवस्तू घेऊन येतो. सगळ्यांनाच आनंद होतो. पण इंजिनियरना किंवा डॉक्टरना मात्र अशी परदेशी जाण्याची संधी मिळत नाही. दुसरं असं की सून जर सतत सासूच्या जवळ राहिली तर तिची काहीच किंमत राहत नाही. आजकाल मुलींना कुठे सासूजवळ राहायला आवडतं? परदेशी जाणं हा यावर उत्तम उपाय आहे. पण लग्न झाल्या झाल्या लगेचच परदेशी जाण्याची संधी मिळाली तरच ठीक. नंतर मिळून काही उपयोग नाही. नंतर मिळून उपयोग का नाही? कारण नंतर सासू सासऱ्यांजवळ राहिलेलंच बरं असतं. मुलं होतात आणि मग त्यांना सांभाळायला सासू सासरे असतातच. म्हणजे मग काळजीचं काही कारण नाही. नोकर चाकरांवर अवलंबून राहण्याची गरज नाही. आणि हे असं आधी परदेशात मग परत भारतात येणं जाणं वगैरे सॉफ्टवेअरच्या जॉबमध्ये शक्य होतं. आता मात्र मला गप्प बसवेना. माझ्या डोळ्यांसमोर एक नवीन खिडकी उघडली होती. या स्त्रिया होत्या तरी कोण ते जाणून घेण्याची उत्सुकता मला वाटू लागली. त्या या संगीत सभेला आल्या होत्या खऱ्या, पण सॉफ्टवेअरच्या सामाजिक पैलूविषयी चर्चा करत बसल्या होत्या. खरं तर दुसऱ्याच्या मध्ये बोलणं बरं नाही, पण तरी मी त्यांच्या संभाषणात सहभागी झाले. एक्सक्यूज मी, मी म्हणाले, सॉफ्टवेअरच्या समाजशास्त्राविषयी तुम्हाला इतकी बारकाईनं कशी काय माहिती आहे? त्यांनी चमकून मागे वळून माझ्याकडे पाहिलं. मी विचारलेला प्रश्न त्यांना आवडला नसावा असं मला वाटलं. त्याबद्दल त्यांना दोष देण्यातही अर्थ नव्हता. काही झालं तरी मी आगंतुकपणे त्यांच्या संभाषणात भाग घेतला होता. पण तुम्ही कोण आहात? त्यांनी विचारलं. मी माझ्या स्वतःचा परिचय करून दिला आणि म्हणाले, मी गेली 2 दशकं सॉफ्टवेअर इंडस्ट्रीला जवळून ओळखते, पण त्याचे हे सामाजिक पैलू मलासुद्धा माहीत नव्हते. खरं तर तुम्हाला हे एवढे बारकावे माहीत आहेत त्याबद्दल तुमचं मला खरंच कौतुक वाटलं. माझं बोलणं ऐकून त्यांची अस्वस्थता जरा कमी झाली असावी, कारण त्यांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य उमटलं. त्या दोघी म्हणाल्या, आम्ही वधूवर सूचक मंडळ चालवतो.